आकाशवाणी MUMBai. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शेतकऱ्यांच्या हिताशी केंद्र सरकार तडजोड करणार नसल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. ऊसतोड कामगार महिलांसाठीच्या साथिया मोहिमेला सुरुवात. नोंदणीकृत आस्थापनांची संख्या वाढवण्यासाठी ईसीआयसीकडून विशेष योजनेची घोषणा. आणि गडचिरोली जिल्ह्यातल्या काटली गावाजवळ रस्ते अपघातात चार विद्यार्थ्यांचा मृत्यू. केंद्र सरकार शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी तसंच शेतीवरचा खर्च कमी करण्यासाठी सातत्यानं काम करत असून शेतकऱ्यांच्या हिताशी कधीही तडजोड करणार नाही, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. नवी दिल्लीत आज हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आयोजित आंतरराष्ट्रीय संमेलनाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. डॉक्टर स्वामीनाथन यांनी भारताला अन्नाच्या उत्पादनात स्वयंपूर्ण बनवण्यासाठीच्या चळवळीचं नेतृत्व केलं, असंही मोदी यावेळी म्हणाले.
डॉक्टर स्वामीनाथन ने भारत को खाद्यान्न में आत्मनिर्भर बनाने का अभियान चलाया। वो खेती में केमिकल के बढ़ते प्रयोग और मोनोकल्चर फार्मिंग के खतरों से किसानों को लगातार जागरूक करते रहे। यानी एक तरफ वो ग्रेन प्रोडक्शन बढ़ाने का प्रयास कर रहे थे और साथ ही उन्हें धरती मां की भी चिंता थी।
ओबीसी समाजानं देशाच्या जडणघडणीत दिलेलं योगदान पाहता आपल्या सरकारला तसंच देशाला या समाजाच्या पाठीशी उभं राहण्याची आवश्यकता असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज गोव्यात राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या दहाव्या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर बोलत होते. MUMBAI गोवा महामार्गाचं काम पुढच्या एका वर्षात शंभर टक्के पूर्ण होणार असल्याची ग्वाही सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली आहे. ते MUMBAI गोवा महामार्गाच्या पाहणीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलत होते. पळस्पे ते महाड दरम्यान त्यांनी ही पाहणी केली. गणपतीच्या काळात भाविकांचा प्रवास सुखकर होण्यासाठी या महामार्गावरचे खड्डे भरण्याच्या सूचना त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिल्या. सामाजिक न्याय विभाग आणि बीड जिल्हा परिषदेच्या संयुक्त प्रयत्नातून ऊसतोड कामगार महिलांच्या आरोग्यासाठी राबवल्या जाणाऱ्या उपक्रमाचं उद्घाटन आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झालं. मिशन साथिया असं या योजनेचं नाव असून त्याद्वारे ऊसतोड कामगारांच्या टोळीमधल्या एका महिलेला आरोग्य सेवेचं प्रशिक्षण आणि आरोग्य किट दिलं जाणार आहे. अशा एक हजार किटचं वितरणही आज करण्यात आलं.
राज्यातल्या पस्तीस निवडक विषयांची तड लावण्यासाठी महसूल विभागानं अभियान सुरू केल्याची माहिती महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. ते आज धाराशिव इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. शेतरस्ते, पाणंद रस्ते बारा फुटांचे करणे, पवनऊर्जा निर्मितीसाठी राज्यस्तरीय धोरण करणं, शासकीय जमिनीवरचे दोन हजार अकरा पूर्वीचं अतिक्रमण नियमित करणं, वर्ग दोनमधून वर्ग एकच्या जमिनी नियमित करणं आदी विषयांचा यात समावेश आहे. आगामी काळात महसूल विभागाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करणार असल्याचंही बावनकुळे यांनी सांगितलं. Mumbai त गेटवे ऑफ इंडिया आणि नरिमन पॉईंट या ठिकाणी पर्यटन सुरक्षा दलाचा प्रारंभ केला जाणार आहे. पर्यटन विभागाकडून पर्यटन स्थळांच्या ठिकाणी पर्यटन सुरक्षा दल हा नाविन्यपूर्ण उपक्रम महाबळेश्वर, पाचगणी या ठिकाणी राबवला जात आहे. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी सुरक्षा दलाच्या कामगिरीचा आढावा घेतल्यानंतर ही घोषणा केली. Mumbai त या दलामध्ये काम करण्यासाठी MAHARASHTRA राज्य माजी सैनिक कल्याण मंडळातले अधिकारी कर्मचारी घेतले जातील, असं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या अधिकाधिक आस्थापनांनी स्प्री अर्थात Scheme for Promotion of Registration of Employers and Employees या योजनेचा लाभ घेऊन ईएसआयसी अर्थात कर्मचारी राज्य विमा महामंडळाकडे कामगारांची नोंदणी करावी, असं आवाहन विमा आयुक्त रामजीलाल मीना यांनी केलं आहे. Mumbai त आयोजित वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. या योजनेअंतर्गत दहापेक्षा अधिक लोक काम करत असलेल्या विविध आस्थापनांना ईएसआयसी वेबसाईटवर नोंदणी करता येईल. नोंदणीपूर्वीच्या कालावधीसाठी त्यांच्याकडून कुठलाही दंड किंवा शुल्क आकारलं जाणार नाही, जुने हप्ते भरावे लागणार नाहीत, जुनं ऑडिट होणार नाही किंवा नोंदणीपूर्व कालावधीसाठी कुठल्याही कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागणार नाही. याशिवाय ऑक्टोबरपासून एक ॲम्नेस्टी स्कीमसुद्धा सुरू होणार आहे. या अंतर्गत ईएसआयसी आणि नोंदणीकृत संस्था यांच्यातले न्यायालयात गेलेले वाद तडजोडीनं सोडवले जाणार आहेत. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी दाखल झालेले वाद यासाठी पात्र असतील, अशी माहिती पश्चिम विभागाच्या संचालक अभिलाषा झा यांनी दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AIR News MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. गडचिरोली जिल्ह्यातल्या काटली गावाजवळ आज सकाळी झालेल्या अपघातात चार विद्यार्थी एका ट्रकच्या धडकेत मृत्युमुखी पडले, तर अन्य दोघं जखमी झाले. त्यानंतर संतप्त नागरिकांनी हा महामार्ग रोखून धरला. या अपघातात जखमी झालेल्या दोघांना उपचारासाठी हवाईमार्गे नागपूरला नेण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अपघाताबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी चार लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. जखमींच्या उपचाराचा खर्चही राज्य शासन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी आज नवी दिल्लीत संत कबीर हातमाग पुरस्कार आणि राष्ट्रीय हातमाग पुरस्कार प्रदान केले. सोलापूरच्या राजेंद्र सुदर्शन अंकम यांना संत कबीर हातमाग पुरस्कार मिळाला आहे. साडेतीन लाख रुपये रोख, सुवर्णमुद्रा, ताम्रपट, शाल आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सुती, वॉल हँगिंग, गालिचे यावर चित्र विणण्याच्या एकमेवाद्वितीय कौशल्यासाठी अंकम यांना हा पुरस्कार मिळाला आहे. निसर्गचित्र आणि व्यक्तिचित्र अशा दोन प्रकारांमध्ये अंकम विणकाम करतात. हा पुरस्कार मिळाल्यानंतर राजेंद्र अंकम यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
कित्येक वर्षापासून मी हातमागावर काम करीत असतो, कारण माझ्या आजोबा, पिताजी सगळे ते आमच्याकडे हातमाग घरात काम करायचं होतं. म्हणजे परंपरा आमची कला आहे, म्हणजे साडी बनवत होता. मी त्याला तो चेंज केलो आणि त्याला मी एक वॉल हँगिंग म्हणून एक दोराने फोटो बनवतो आपण, विविंग मध्ये पोर्ट्रेट फिगर्स बनवतो आपण. ही कला जगामध्ये कुठं नाही, कारण ही कला स्वतः आपण तयार केलेली कला आहे. आणि अवॉर्ड मला एवढा आनंद झाला, MAHARASHTRA चं नाव आणलो मी. मला आनंद वाटतो की आपण एक MAHARASHTRA नाव घेऊन आलो.
उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी इथं ढगफुटी आणि मुसळधार पावसामुळे दरडी कोसळून झालेल्या दुर्घटनेत बचावकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. आज सकाळी वातावरण निरभ्र असल्यानं बचावकार्याला वेग आला आहे. गंगोत्री आणि हर्षिल परिसरात वेगवेगळ्या राज्यातले पर्यटक अडकले आहेत. त्यातल्या दोनशे चौऱ्याहत्तर जणांची सुटका केली असून त्यात MAHARASHTRA तले एकशे एक्कावन्न पर्यटक आहेत. त्यापैकी एकशे वीस पर्यटकांशी संपर्क झाला असून ते I T B P कॅम्पमध्ये सुरक्षित आहेत. उर्वरित एकतीस पर्यटकांशी संपर्क साधण्यासाठी मुख्य सचिव राजेश कुमार यांनी उत्तराखंडचे मुख्य सचिव आनंद बर्धन यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून पर्यटकांना शोधण्यासाठी आणि MAHARASHTRAत आणण्यासाठी आवश्यक ती मदत करण्याची विनंती केली. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं तीनशे अडुसष्ट कोटी रुपयांहून अधिक मदत द्यायला मान्यता दिली आहे. यंदाच्या जून महिन्यात छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग आणि गेल्या वर्षीच्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे जिल्ह्यात झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी ही मदत दिली जाणार आहे. मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी ही माहिती दिली. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे परभणी जिल्ह्यातले तीन वेळचे आमदार बाबाजानी दुर्रानी यांनी आज CONGRESSमध्ये प्रवेश केला. MUMBAI त टिळक भवन इथं हा पक्षप्रवेश सोहळा झाला. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी त्यांचं पक्षात स्वागत केलं. माजी मंत्री अमित देशमुखही यावेळी उपस्थित होते. हवामान. गेल्या चोवीस तासात मराठवाडा, विदर्भ आणि मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी पाऊस पडला, तर कोकण आणि गोव्यात अनेक ठिकाणी पाऊस पडल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. पुढच्या दोन दिवसात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
शेतकऱ्यांच्या हिताशी केंद्र सरकार तडजोड करणार नसल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. ऊसतोड कामगार महिलांसाठीच्या साथिया मोहिमेला सुरुवात. नोंदणीकृत आस्थापनांची संख्या वाढवण्यासाठी ईएसआयसीकडून विशेष योजनेची घोषणा. आणि गडचिरोली जिल्ह्यातल्या काटली गावाजवळ रस्ते अपघातात चार विद्यार्थ्यांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
आमचा या.